अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री स्वप्नील लक्ष्मी माननीय श्री स्वप्नील लक्ष्मी देवराम दुधाने, अध्यक्ष, कोथरूड विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार.
नमस्कार, मी स्वप्नील दुधाणे, अध्यक्ष, कोथरूड विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष. या महाराष्ट्रातील अग्रेसर असणारी डिजिटल स्वरूपातली वृत्तवाहिनी म्हणजे सी चोवीस तास, की जिला या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकरा वर्ष पूर्ण होत आहे. आमच्या सर्व कोथरूड विधानसभा मतदारसंघातील टीमतर्फे सी चोवीस तासच्या या अकराव्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल आणि त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या सुद्धा मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.